भारताच्या काही भागात हे खूप प्रचलित आहे. 4 वेदांपैकी एक वेद अथर्ववेद ह्यासाठी समर्पित आहे की कसा ऊर्जेचा वापर करता येईल तुमच्या फायद्यासाठी आणि दुसऱ्याच्या नुकसानासाठी. ह्या ऊर्जा किंवा या पद्धती जरुरी नाहीये की तुमच्या दिशेने ते पाठवलेल्या असाव्यात. आता सध्या जर कोणी माझ्यावर नकारात्मक गोष्ट करत असेल, जर मी त्याच्यासाठी ग्रहणशील नसेल, तुम्ही इथे बसलाय, तुम्हाला ते होऊ शकतं. हे अगदी शक्य आहे. हे असं आहे, कोणी रस्त्यावर एकमेकांवर गोळ्या झाडतंय, तुम्ही फक्त रस्त्याने चालताय आणि तुम्हाला गोळी लागू शकते.
एककेंद्रित मन एक धोकादायक मन असतं. धोकादायक आहे किंवा नाही हे त्यामागे हेतू काय त्यावरून ठरतं. जर तुम्ही एखादा विचार सशक्त करू शकत असाल मग तो विचार खूप शक्तिशाली बनतो. एक क्रोधित मन, वासनेने भरलेलं मन, एक खूप प्रेमळ मन, ही सगळी खूप शक्तिशाली मन आहेत. हे प्रेमामुळे किंवा रागामुळे नाहीये, केवळ ह्यामुळे की ते एककेंद्रित झालंय. जर कुठली गोष्ट एककेंद्रित झाली तर अचानक ती खूप शक्तिशाली बनते. म्हणून जी लोक रागाच्या, द्वेषाच्या, मोहाच्या टोकाच्या अवस्थेत आहेत, जेव्हा ते खरोखर कशावर लक्ष देतात तेव्हा दुसऱ्या व्यक्तीमध्ये गोष्टी घडू शकतात. मी म्हणतोय की त्या घडू शकतात, घडतीलच असं नाही. मन अगदी तसंच आहे. ते अनेक अद्भुत सकारात्मक पद्धतीने वापरलं जाऊ शकतं. ती एक प्रचंड शक्यता आहे, पण लोक ते वेगवेगळ्या प्रकारे वापरतात. जी कुठली गोष्ट जीवन समृद्ध करू शकते, जीवन वाचवू शकते, जीवन आणखी सुंदर बनवू शकते, त्याच गोष्टी जीवन नष्ट करायला, ते विद्रूप करायला वापरल्या जाऊ शकतात, नाही का? हे दररोज घडतंय. तंत्रज्ञान तुम्ही ते कुठल्याही प्रकारे वापरू शकता. हे सुद्धा अगदी तेच आहे. हे शरीर आणि हे मन त्याच प्रकारे वापरलं जाऊ शकतं. तर अशा गोष्टी अस्तित्वात आहेत का? हो. लोक असा प्रभाव पाडू शकतात. आत्ता सध्या जर मी हे पाणी घेऊन नुसतं त्याकडे पाहिलं तर आपण हे साबित करू शकतो की पाण्याची आण्विक रचना बदलेल. मग आता जर तुम्ही ह्याकडे असं पाहिलं, मग ह्याच्या आतल्या पाण्याची आण्विक रचना का नाही बदलणार? ती बदलणार. ती सकारात्मक प्रकारे बदलू शकते, ती नकारात्मक प्रकारे बदलू शकते. दोन्हीही शक्य आहे.
तर काही साधना, जर तुम्ही काही योगिक सराव किंवा काही मंत्रोच्चार तुमच्या दैनंदिन जीवनात आणू शकलात, अगदी सहजपणे या गोष्टीवर मात केली जाऊ शकते. रुद्राक्षाचं बी हे झाड मुख्यतः ठराविक उंचीवर वाढतं. अंदाजे 6,500 ते 12,000 फूट उंचीवर हिमालयाच्या प्रदेशात रुद्राक्ष उगवत आणि त्याची कंपनं अगदी खास प्रकारची असतात. तर जी व्यक्ती सतत प्रवास करते ती रुद्राक्ष घालते, ज्याने तिच्या स्वतःकडे ऊर्जेचा एक कोश असतो, जेणेकरून बाहेरच्या ऊर्जा त्याला प्रभावित करत नाहीत. त्याच्याकडे आपण त्याला कवच म्हणतो. कवच माहितीये तुम्हाला? तो एक प्रकारचा कोश असतो. तो तुमच्याच ऊर्जेचा एक कोश असतो. तुम्ही जिथे कुठे जाता तुमचं स्वतःचं बेडरूम सोबत नेता, ते सोबत जाईल जिथे कुठे तुम्ही जाल. जे लोक कौटुंबिक आणि सामाजिक परिस्थितींमध्ये असतात त्यांच्यासाठी सर्वोत्तम गोष्ट म्हणजे पंचमुखी रुद्राक्ष. ज्यांना याबद्दलची माहिती आहे त्यांनी तुम्हाला ते दिलेलं बरं राहील. असंच कुठल्या तरी दुकानातून विकत घेणं आणि घालणं हे चांगलं नाही.
जर तुम्ही रुद्राक्ष घातला तर तो अशा प्रकारच्या नकारात्मक परिस्थिती आणि गोष्टींपासून तुमचं रक्षण करतो.
बऱ्याच वेळा ह्या गोष्टी जरी लोकांनी पोचवण्याच्या उद्देशाने केल्या नसतानाही हानिकारक ठरू शकतात. आत्ता असं म्हणूया की कोणीतरी माझ्यासाठी काहीतरी काळी जादू करतंय, पण मी ती ग्रहण करायला अनुकूल नाही. तुम्ही इथं बसून आहात तर ती तुमच्याकडे येऊ शकते. हे काही तुम्हाला हानी करण्याच्या उद्देशाने केलं जाणं आवश्यक नाही. तुम्ही एका विशिष्ट क्षणी कमकुवत असाल तर ते तुमच्यावर प्रभाव टाकू शकतं. म्हणून बऱ्याच वेळा लोक कठीण परिस्थिती, काळ आणि अशा गोष्टींमधून जात असतात. असं समजू नका, मला तुमच्या मनात भीती निर्माण करायची नाही, पण बऱ्याच वेळा तुम्ही हे पाहिलं असेल की लोकांवर विशिष्ट गोष्टींचा प्रभाव पडत असतो. काय घडतंय हे त्यांना कळत नाही. सगळ्या प्रकारच्या गोष्टींना दोष देत स्वतःबरोबर नक्की काय घडतंय हे त्यांना माहिती नसतं. साधी रुद्राक्ष माळ घातल्यानं त्या माणसाला एका विशिष्ट स्तराचं संरक्षण मिळतं. आता शरीरावर रुद्राक्ष का घातला जातो? एक गोष्ट म्हणजे तो तुमचा ऑरा म्हणजे आभामंडळ शुद्ध करतो. तुम्हाला माहिती आहे का ऑरा, AURA, प्रकाश आणि ऊर्जेचं एक विशिष्ट क्षेत्र असतं. प्रत्येक शरीराभोवती, प्रत्येक वस्तूभोवती, प्रत्येक भौतिक वस्तूची स्वतःची अशी एक आभा आहे. अगदी निर्जीव वस्तूंची सुद्धा. आजकाल त्याचे फोटो काढले जातात आणि अनेक प्रकारे ते रेकॉर्ड केले जात आहे. तर रुद्राक्ष तुमची आभा स्वच्छ करतं.
आजकालची मॉडर्न लोक ते सगळे धातूच्या अंगठ्या घालतात त्यांच्या अंगठ्यामध्ये. बघा, जर तुम्ही धातूची अंगठी घातली तुमच्या अंगठ्यावर, तुम्ही आपोआपच काही नकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे खेचाल. त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही पछाडले जाल, पण काही कारण नसताना तुम्ही घसराल आणि पडाल. सर्व प्रकारच्या गोष्टी घडतील, सर्व काही चुकीचं घडेल साध्या साध्या गोष्टींमध्ये. मला माहीत नाही तुम्ही अशा लोकांना भेटलात की नाही, किंवा तुम्ही त्यातले होता कधीतरी. जेव्हा चुकीच्या गोष्टी घडतात ते जणू एका शृंखलेप्रमाणे घडतात. एक मालिकाच असते, घसरगुंडीची मालिका. एक किंवा दोन नाही, ते सलग होतच राहतं. सगळं आणि सगळं काही चुकीचं घडतं, लहान गोष्टींपासून मोठ्या गोष्टींपर्यंत. याचं साधं कारण म्हणजे त्यांनी ठराविक प्रकारची ऊर्जा आकर्षित केली असेल जी अनुकूल नाहीये जगात काही करण्यासाठी, पण जी काही आणखीन करण्यासाठी अनुकूल असेल. फक्त असे लोक ज्यांना तांत्रिक गोष्टी करायच्या असतात तेच अंगठी घालतात अंगठ्यामध्ये. पण आजकाल अज्ञानापोटी किंवा फॅशन म्हणून जर तुम्ही अंगठी अंगठ्यामध्ये घातली तर तुम्ही याला आमंत्रण देता. असे शेकडो लोक आहेत ज्यांना वाटतं की ते पछाडलेले आहेत आणि असं सगळं, आणि त्यांना आम्ही फक्त सांगतो तुम्ही ध्यानलिंगाच्या जवळ बसा, कारण ध्यानलिंगाचे असे तांत्रिक पैलू आहेत जे सगळं काही नाहीसं करतं. ते पूर्णपणे मुक्त होऊन बाहेर जातात, कारण या तांत्रिक गोष्टी सगळ्या हाताळल्या जातात ध्यानलिंगाच्या सान्निध्यात. एखादी पौर्णिमा किंवा अमावस्येला जेव्हा तुम्ही स्वाभाविकपणे ग्रहणशील असता, फक्त एक दिवस बसा आणि जा. जर तुम्ही देवीशी जोडलेले असाल, एकतर यंत्राच्या माध्यमातून किंवा इतर कोणत्याही पद्धतीनं, यंत्र तुमच्या हातात असेल किंवा तुमच्या हृदयात, ते तुमच्यावर आहे. एकदा का तुम्ही त्या ऊर्जेने व्यापले असाल, ज्याला आपण देवी किंवा भैरवी म्हणतो, त्यानंतर ऊर्जा तुमच्यासाठी नकारात्मक होणे शक्यच नाही. म्हणून जर तुम्ही खात्री केलीत की तुम्ही योग्य प्रकारचं अन्न खाताय, तुम्ही तुमचं शरीर नीट ठेवताय, तुमची गडबडून जाण्याची शक्यता कोणत्याही दुसऱ्या ऊर्जेमुळे किंवा इतर कशामुळे हे जीवनातून पूर्णपणे नाहीसं होईल. त्याची देवी काळजी घेईल.
तुमच्या शरीरावर धूळ साचते, तुम्ही ती धुवून काढता. त्याचप्रमाणे तुमच्या ऊर्जा यंत्रणेवर सुद्धा मळ साचतो. तुम्ही हे पाण्याने धुवू शकता, काही मळ त्याबरोबर जाईल. जर तुम्ही ते वाऱ्याने धुतले तर आणखी काही मळ जातो, पण तसा वारा नेहमीच उपलब्ध असेल असं नाही. तुम्ही हे सुद्धा पाहू शकता, आजकालचे पंखे हे काही ठराविक वेगाने चालतात, पण जर तुम्ही त्या पंख्यांचा योग्य वेग ठेवून त्याखाली तुम्ही काही वेळ बसला तर तुम्ही पाहाल की तुमच्यातलं काहीतरी ताजंतवानं होतंय. पाहिलंय का तुम्ही हे?
ह्यासाठी आमच्याकडे एक सोप्या पद्धती आहेत. आम्ही तुम्हाला एक प्रकारचं अग्निस्नान देऊ शकतो. अग्निस्नान माहिती आहे का तुम्हाला? याला म्हणतात क्लेशनाशन. याचा अर्थ अशी एक क्रिया जी तुम्हाला लागलेल्या सगळ्या अशुद्धी काढून टाकेल. कारण तुमचं शरीर फक्त इथे नाहीये, ते फक्त इथपर्यंत नाहीये, ते आणखी थोडं विस्तारतं. तुमच्या लक्षात आलंय का? कदाचित स्त्रिया याबद्दल जास्त संवेदनशील असतात पुरुषांपेक्षा. कुणी तुम्हाला प्रत्यक्ष स्पर्श करायची गरज नाही. जर कुणी जरा जास्त जवळ आलं, ही मानसिक गोष्ट नाही, ते वेगळे, मानसिक आणि भावनिक पैलू असतात. पण त्या व्यतिरिक्त जर कुणी खूप जवळ आलं तर अगदी तिथेच तुम्हाला जाणवतं बरं का, की तुम्हाला थोडं अंतर पाहिजे असतं. त्यांनी तुम्हाला स्पर्श केला नाहीये, नुसतंच केवळ यानेच एक प्रकारची जाणीव होते, नाही का? कारण शरीर फक्त इथपर्यंतच नसतं, ऊर्जा त्याहून थोडी पुढे गेलेली असते. किती पुढे हे तुमच्या ऊर्जा किती उत्साही अवस्थेत आहेत ह्यावर अवलंबून आहे. जर तुमच्या जीवन ऊर्जा खरोखर खूप उत्साही असतील तर तुम्ही हा संपूर्ण हॉल त्यांच्याने भरू शकता, नाहीतर त्या थोड्याशा पुढे असतात. बहुतेक मनुष्यांसाठी त्या 3 ते 9 इंचापर्यंत असू शकतात त्यांच्या शरीराच्या बाहेर. तर जर तुमच्या शरीरावर मळ साचला तर तुम्ही तो धुवून टाकता. त्याचप्रमाणे वेगळ्या प्रकारच्या गोष्टी तुमच्या ऊर्जा प्रणालीवर साचत असतात. तुम्ही हे पाण्याने धुवू शकता, ठराविक अशुद्धी त्याने निघून जातील. त्याचप्रमाणे एक प्रकारचं अग्निस्नान असतं, ज्याला तुम्ही दृष्ट काढणं म्हणता. हे कायमच इतर लोकांच्या बघण्याने होत आहे का ते नेहमीच ठरवता येत नाही, पण तुमच्या आजूबाजूच्या जीवनाचा प्रभाव तुमच्या ऊर्जा प्रणालीवर नक्कीच होतोय.
आम्ही बऱ्याच लोकांचे वेगवेगळे जुनाट आजार फक्त अग्निस्नानाने बरे केलेत. त्यामध्ये एक अनपेक्षित गोष्ट आम्हाला आत्ता जाणवली. आम्ही असं पाहिलं की ज्या मुलांना शिकण्याचा त्रास होता, फक्त अग्निस्नानाने 6 ते 8 आठवड्यात बरं केलेलं आहे. ते नाट्यमयरित्या बदललेलं आहे. हे आमच्या अपेक्षेपलीकडे घडलेलं आहे.
म्हणूनच भारतीय स्त्रिया एक मोठं कुंकू लावायच्या आणि ते ठराविक पदार्थाचं बनवलेलं असायचं. हळद आणि चुना वापरला जायचा, जेणेकरून ह्या गोष्टींचा प्रभाव होणार नाही. खास करून जर कुठली स्त्री सुंदर समजली जात असेल, मग त्या आणखी मोठं कुंकू लावायच्या, कारण साहजिकच लोकांची नजर जाणार जे कुणी ठराविक प्रकारे उठून दिसत असतील त्यांच्यावर. म्हणून तिच्या आरोग्यावर आणि स्वास्थ्यावर परिणाम होऊ नये म्हणून त्या ते आणखी मोठं करायच्या.
जर तुम्ही खरोखरच ध्यानमय असाल तर तांत्रिक गोष्टींचा विचार तुम्ही करूच नका. अशा गोष्टींचा काहीच प्रभाव पडणार नाही खरोखरच ध्यानमय झालेल्या व्यक्तीवर. जर तुमच्यात थोडी जरी शांती असेल, कमीत कमी काही क्षणाची तरी निश्चलता असेल दिवसातून, तर तुम्ही तांत्रिक गोष्टींची काळजी करू नका. अशा गोष्टी अशा माणसावर परिणाम करू शकत नाहीत ज्याने आतली निश्चलता जाणली असेल. कोणी म्हणलंय माणूस आजारी असतो फक्त त्याला निश्चल कसं राहावं हे माहीत नसल्यानं. हे अगदी बरोबर आहे, अगदी योग्य आहे. सगळ्या प्रकारच्या व्याधी झाल्या आहेत कारण त्यांना निश्चल कसं असावं माहीत नाही. खास करून ज्यांचा तुमच्या मनावर परिणाम होतो, खास करून जे इतर प्रभावांमुळे घडतात. या गोष्टी शक्य आहेत कारण काहीच निश्चलता नाहीये. तर सध्या ध्यानाच्या प्रक्रियेनं तुम्ही तुमच्या जीवनात ती निश्चलता आणता. तुम्ही निश्चल राहाल तर आजारी नाही पडणार. सर्वात महत्त्वाचं, स्वतःला जितके जास्त तुम्ही मानसिक आणि भावनिकदृष्ट्या विचलित आणि डळमळीत असाल तितके जास्त तुम्ही या शक्तींनी प्रभावित व्हाल. जर तुम्ही एकाग्रतेच्या आणि स्थिरतेच्या विशिष्ट पातळीवर असाल तर तुम्ही बघाल ह्या गोष्टी ते कदाचित रस्त्यावरच्या लहानशा खड्ड्यासारखे असतील, मोठा अपघात होणार नाही.